शर्टाचाच निकाल लावतो.
काय म्हणलं तुम्ही?
चार दिवस झालं जुगाऱ्यात हरतोयच मी, पैसेच नाही तर येईना. तर आता हिला मागितलं तर हे देणार नाही, मग हे बोकडच गायब करतो की. मग आ बाबा बाबा इतकंच पैसे कमावणार का नाही, ही इकलेल्याच्या डबलच बाबा आ, सुट्टीच नाही. आ हा हा ए गपाय.
आणि कुठल्या जन्माचं एक पाप केलं तर मी कुणष्ट म्हणून हे असला नवरा पेताळा मला भेटला. या ह्या आईबापांना सांगून सांगून कटाळा आलता की असला नवरा नको म्हणून, तरी असल्याच्याच गळ्यात बांधलंय मला. अगन बयान तीनच दिसते तीन, माझं एक बोकाड कुठं गेलं? बोकाड कुठं दिसा नाही माझं, कुठं असेल इकडं तिकडं गेलं असेल. अगं बाय, ए गण्या तुझ्या इकडं आलाय का रे बोकाड? अरे देवा, कुठं ग बघू आता. चल बाय आता गावात इकडं. बया कुठं बोकाड हुडकू माझं, कुठं गेलंय कुणाष्ट. काकी काय करताय व, पाणी गेलं वय?
गेलं गेलं.
अहो माझं बोकाड बघितलं का हो इकडं कुठं?
नाही बाया, नाही दिसलं.
अहो केव्हाच्यानं बोकाड हुडाकते माझं,
अहो, दिसलं असतं तर सांगितलं असतं की लगेच तुम्हाला.
नाही दिसलं इकडं कुठं र देवा बोकाड हुडकू आता माझं. बया ह्या उन्हा तानाचं तर नको नको झालंय एक, आणि हे बोकाड तर आता काय करू बया, समजाना झालंय मला. बया काकी काय करताय व मावशी? बसलाय बया. अरे दाद्या माझं बोकाड बघितलं का?
अहो नाही बघितलं.
काय बया करू त्या बोकडाचं तर काय समजानाच झालंय बया. ह्या नवऱ्याचा एक तपास नाही देवा, कुठं गेलाय कुणास ठाऊक. ही बोकाड एक गावाना झालंय मला, नको नको झालंय नुसतं. काका काय करताय व?
काय नाही बसलोय.
अहो माझं बोकाड बघितलं का व इकडं कुठं?
नाही नाही, अजिबात नाही. इकडे कोणी आलंच नाही.
अजिबात नाही बया, कुठं बघू आता बोकाड मी? नाही वय.
नाही नाही.
तुला सुट्टी नाही कुठं बी भेट, तुला दाऊ तू मला डबल्या म्हणतात डबल्या.
देवा किती रे जीवापाड जपलं होतं मी त्या बोकडाला, कुठं गेलं आता कुठं बघू मी? आख्या वस्तीवर हुडाकलं पण काय बोकड काय माझं गावलं नाही रे देवा.
ए करडती नवरा मेल्यागत.
अहो रडू नाही तर काय करू, सकाळ धरून बोकड हुडाकते मी, इकडं बघते तिकडं बघते, बोकड गावना झालं या. कोण सुद्धा म्हणा नाही माझ्याकडे आहे बोकड म्हणून.
अग मग नवरा मेल्यागत काय रडते अग?
आता काय रडती काय सांगू आता, सांगून सांगून तर वैताग आला या माणसाला. एकच प्रश्न शंभर वेळा विचारतोय, नुसतं पिऊन पडतंय, दुसरं काय माहित नाही घरातलं काय आहे आणि काय नाही ती.
अवघड आहे बाया तुझं, अवघड आहे.
परमेश्वरा नुसतं नको नको र केलं या माणसाने मला, असल्या घरी दिली आई बापानी, नुसतं येतय पेतय पडतय उतान.